आषाढी यात्रेनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे 24 तास दर्शन सुरू राहणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
दरवर्षी आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता यात्रा कालावधीत चांगला मुहूर्त आणि दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना 24 तास दर्शन उपलब्ध करून देण्यात येतं. यावर्षी दिनांक 7 जुलै रोजी चांगला दिवस असल्यानं विधिवत पूजा करून श्रींचा पलंग काढण्यात आला आहे. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाठीशी लोड तर रुक्मिणी मातेच्या मूर्तीच्या पाठीशी तकया देण्यात आल्या आहेत. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे 24 तास मुखदर्शन तर 22 तास पदस्पर्श दर्शन सुरू राहणार असल्याचं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. श्रींचा पलंग काढल्यानं काकडा आरती, पोशाख, धुपारती, शेजारती आदी राजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य आणि गंध अक्षदा हे राजोपचार सुरू राहतील. दिनांक 26 जुलै प्रक्षाळ पूजापर्यंत 24 तास दर्शन उपलब्ध राहणार आहे. श्रींचा पलंग काढताना पूजेवेळी मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, विभाग प्रमुख संजय कोकीळ, अतुल बक्षी, बलभीम पावले तसंच पौरोहित्य करणारे कर्मचारी उपस्थित होते.